कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आहे. मग लहान काय, मोठं काय, वयोवृद्ध काय, महिला काय, पुरुष काय, तरुण काय, तरुणी काय, सगळ्यांच्या हातामध्ये फोन आलेला आहे आणि त्या फोनमध्ये सोशल मीडिया सुद्धा आलेला आहे. मग याच सोशल मीडियावर काही ना काही नवीन ट्रेंड सुरू होत आहे. कोणी गिबली इमेज बनवतोय, कोणी जिबली इमेज बनवतोय, कोणी काही बनवतोय आणि आता नवीनच एक ट्रेंड आला आहे, त्याच्यामध्ये 3D photo बनवत आहेत AIच्या माध्यमातून आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर सर्रासपणाने अपलोड केले जात आहेत. आणि मी कसा ट्रेंड फॉलो करतोय, मी कशा पद्धतीनं सोशल मीडिया वापरतोय, मी किती हुशार आहे, मी कशा पद्धतीनं चालू आहे हे दाखवण्याचं काम अनेक जण करतात. पण मात्र हे करणं खरंच योग्य आहे का? ट्रेंडनुसार आपले फोटो सोशल मीडियावर सार्वजनिकपणानं व्हायरल करणं योग्य आहे का? यामधून काय काय घडू शकतं? खरंच या संपूर्ण प्रकरणातून सावध राहिलं पाहिजे का? हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, एखादा ट्रेंड आला की अनेक जण फॉलो करतात. आता फॉलो करतात ते व्हिडिओ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर व्हायरल करतात आणि मी कशा पद्धतीने ट्रेंड फॉलो करतोय, मी किती जागरूक आहे हे दाखवण्याचं काम करतात. बरं, हे जे आता 3D मध्ये बनवण्याचे जे कला आहे, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, हे काही लय अवघड सुद्धा नाही. म्हणजे पूर्वी एखाद्या कलाकाराला, चित्रकाराला त्या माणसाकडे बघून फोटो काढावा लागायचा, त्याचं चित्र काढावं लागायचं, तासन तास, दिवसांना दिवस त्या ठिकाणी लागायचे. त्या गोष्टीचं महत्व वाटायचं की वा, काय त्या माणसानं चित्र काढलंय, हुबेहूब चित्र रेखाटलेलं आहे. त्या माणसाची त्या ठिकाणी कला दिसायची आणि त्याचं कौतुक अनेक जण करायचे. पण मात्र आता AIच्या माध्यमातून 2 मिनिटात कोणी सुद्धा त्या ऍप्लिकेशनमध्ये गेलं, स्वतःचा अपलोड फोटो केला, एखादा प्रॉम्प्ट त्या ठिकाणी दिला की 2 मिनिटात फोटो तयार होऊन बाहेर येतो. त्याच्यामध्ये काय मोठं कौतुक आलं? पण लोकांना हे समजत नाहीये. लोक ते ट्रेंड फॉलो करायचं आहे म्हणून त्या AIच्या माध्यमातून 3D video generate करत आहेत आणि सोशल मीडियावर सर्रासपणानं व्हायरल करत आहेत. जेव्हा आपण अशा पद्धतीनं 3D video photo जे काही बनवत असतो, AIचा वापर करत असतो, तेव्हा आपली पर्सनल इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी जात असते. कारण की जेव्हा आपण त्या ऍप्लिकेशनमध्ये एखाद्या वेबसाईटवर लिंकवर क्लिक करून जात असतो तेव्हा ते तुम्हाला तुमच्या गॅलरीची परमिशन मागतं, फोनची परमिशन मागतं. मग आपला जो काही संपूर्ण डाटा आहे तो त्या ठिकाणी अलाव करतो, त्याला परमिशन देतो आणि आपला डाटा त्या ठिकाणी पाठवतो आणि आपल्यासारखाच आपला दुसरा 3D मध्ये फोटो बनवून सुद्धा घेतो. पण मात्र या फोटोच्या नादात आपण सगळ्या आपल्या गॅलरीची, फोनची परमिशन त्या समोरच्या व्यक्तीला दिलेली आहे, याचा भान कोणालाही राहत नाही. त्यामुळेच ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत. AIच्या माध्यमातून अनेक जण आता मॉर्फिंग व्हिडिओ, मॉर्फिंग फोटो करत आहेत आणि एकमेकांच्या नावानं फेक अकाउंट करून कोणी कोणाचा चेहरा कोणाला लावत आहे, त्याचे नको तसे व्हिडिओ फोटो बनवून सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत. पुन्हा मी CBI मधून बोलतो, क्राईम ब्रांच मधून बोलतो, मोठा अधिकारी बोलतो असं म्हणून फसवणूक होत आहे. लाखोंचा गंडा घातला जातोय.
तरी सुद्धा काही लोकांना समजत नाही, उगा ट्रेंड निघालाय म्हणून निघालाय, आपण तसंच केलं पाहिजे, नेमकं दाखवायचंय काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यामुळं कुठलाही ट्रेंड फॉलो करायचा असेल तर तुमच्या तुमच्या मर्जीवर करा. उगाच ट्रेंड चालू आहे म्हणून आपला पर्सनल डाटा कोणाला देऊ नका, ज्यामुळे तुमची फसवणूक होऊ शकते. आपण सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि खरंच तुम्ही जागरूक आहात, ट्रेंड फॉलो करताय तर एखादं हाताने चित्र रेखाटा, एखाद्याकडे ती कला असेल त्याच्याकडून ते चित्र रेखाटून घ्या, तशा पद्धतीचं काहीतरी कलाकृती दाखवा, जेणेकरून तुमच्यामध्ये नॉलेज आहे, तुम्हाला मोठा अभ्यास आहे, तुमच्यामध्ये काहीतरी जगापेक्षा वेगळं आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दाखवता येईल. नाही तर उगाच फोटो घेतला, त्या AIच्या टूलमध्ये टाकला, 2 मिनिटात ते फोटो बनवून बाहेर आला, त्याचा आता कोणाला कौतुक राहिलं नाही. म्हणून कुठंतरी अशा पद्धतीचं कृत्य केलं नाही पाहिजे, सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. ऑनलाईन फसवणूक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सरकार आणि पोलीस सुद्धा वारंवार सांगत आहेत की अशा फसवणुकीला बळी पडू नका, पण मात्र तरी सुद्धा काही जण अशा पद्धतीनं फसवणूक करतायत आणि ते सगळं ह्याच माध्यमातून फसवणुकीचे प्रकार घडतायत असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. शेवटी ज्याची त्याची मर्जी आहे, कोणी काय करायचं कोणी नाही हे जनतेनं ठरवायचं आहे, पण मात्र निर्णय स्वतःची स्वतःला घ्यायचा आहे की नेमकं काय करायचंय. आता ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.